हॅलो ऑफिसर्स, मी डॉक्टर तनुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण NCD विषयी थोडीशी माहिती पाहूया. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. जस्ट PHC पोर्टलवरती काम करताना एक आयडिया किंवा एक टॅब सापडला, ज्याच्यामध्ये आपल्याला NCD pending जे काही काम आहे त्याची लिस्ट डाउनलोड करता येते. आपल्यापैकी खूप जणांना हा इश्यू होता की NCD screening ज्यांची शिल्लक आहे अशांची यादी आपण कुठून डाउनलोड करणार किंवा रिस्क्रीनिंग करायचं आहे आपल्याला, पण एक फुल लिस्ट जर आपल्याला मिळाली ज्यातून आपल्याला प्रत्येक पेशंटचं नाव आणि त्याची स्क्रीनिंग कधी झाली आहे किंवा कोणाची स्क्रीनिंग करणं बाकी आहे हे शोधणं सोपं जाईल. तर अशा प्रकारची एक लिस्ट आपल्याला डाउनलोड करता येते. सो हे सापडलं म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. सो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ॲज युज्युअल आपलं ऑनलाईन पोर्टल जे आहे PHC portal, त्या पोर्टलवरती आपल्याला लॉग इन करायचं आहे, ऑब्व्हियसली यमोनच्या ID पासवर्डमधनं. तर याला आपण ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर आपला कॅपचा टाकणार आपण. कॅपचा टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर आपल्याला हे एक नवीन दिसतात टॅब 2-3, त्यांना आपण क्लोज करायचं आणि डॅशबोर्डला क्लिक करायचं. याच्यावरती आपल्याला जे तीन ऑप्शन दिसतात, होम, डॅशबोर्ड, वर्क प्लॅन, त्यापैकी डॅशबोर्डला क्लिक करा. डॅशबोर्डला क्लिक केलं की आपल्याला वरती डाउनलोड रिपोर्ट्सचा एक गोल आयकॉन किंवा टॅब दिसतोय. त्याला क्लिक केलं की त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतात, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन लिस्ट आपल्याला सापडतात. तर याला आपल्याला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. आता या डाउनलोड रिपोर्टला क्लिक केल्यावर आपल्यासमोर असे ऑप्शन ओपन होतात. CBAC status report, screening status report. याच्यासमोर जे डाउनलोडचा बाण आहे त्या बाणावर क्लिक केलं की रिपोर्ट डाउनलोड होत होता. मी पहिल्यांदा डाउनलोड केलं आहे त्याच्यामुळे ते त्यांनी तसं मेसेज आला. तर ह्याला डाउनलोड झाल्यावर ओपन केलं की एक्सेल शीटमध्ये हे आपल्याला अशा प्रकारे ओपन होते. ओपन झाल्याच्यानंतर आपण बघू शकतो की बघा इथे फॅमिली ID आहे, कोणाचा मोबाईल नंबर लिंक आहे की नाही ते सुद्धा दिले, ज्यांचे नाही त्यांच्यासमोर ब्लँक आहे. त्याच्यानंतर आभा नंबर पहा, आभा नंबर ज्यांचे काढलेले त्यांच्यासमोर नंबर दिसतो, ज्यांचे नाही आहे ते ब्लँक आहे. ते CBACची पण डेट आहे, आपण कोणत्या तारखेला CBAC भरला आहे. आता हा 2022मध्ये CBAC भरला आहे, म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त झाल्यामुळे CBACचं स्टेटस इथे पेंडिंग दिसते, म्हणजे एकदा भरला आहे पण रिपीट CBAC हा भरण्यासाठी त्याचं स्टेटस हे आपल्याला पेंडिंग दिसते अशा आणि त्याच्या पुढे सीबॅक स्कोअर किती आहे, तर स्कोअर वाईज पण आपण इथे फिल्टर लावू शकतो. BMI किती आहे तो सुद्धा आपण पाहू शकतो. त्यानुसार फिल्टर लावून आपण आपली एक सेपरेट line list म्हणजे ओबेसिटी पेशंटची सेपरेट line list तयार करू शकतो. ही आपली सीबॅक पेंडिंगची लिस्ट आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो suspected TB, suspected oral cancer किंवा ओरल सिम्पटम, सस्पेक्टेड लेप्रसी, अशा प्रकारचे वेगवेगळे सिम्पटम्स ज्याच्याने आपण अर्ली डायग्नोस आणि रेफरल देऊ शकतो, त्याविषयीची माहिती आहे. तर जे जे भरलेले नाहीत सीबॅक त्याच्यासमोर आपल्याला not captured असं दिसतंय. तर मग यावरनं आपण हे पाहू शकतो की कोणाकोणाचं सीबॅक पेंडिंग आहे. तर आता आपण पाहू की दुसरा रिपोर्ट स्क्रीनिंग स्टेटस रिपोर्टला डाउनलोड केल्यावर काय येते. हे सगळे रिपोर्ट मी आधी डाउनलोड केलेत, त्यामुळे मला डाउनलोड अगेन ऑर ओपन, पहिलेचीच फाईल ओपन करायची का असा ऑप्शन येतो. तर पहिलेची फाईल मी ओपन करते. तर ही फाईल ओपन केल्यावर पुन्हा गुगल शीटमध्येच आहे ही पण फाईल. याला आपण ओपन केल्याच्या नंतर आपले जे काही लाभार्थी आहेत त्यांची पुन्हा आपल्याला जशी सीबॅकची यादी आली होती तशीच यादी येते, ज्याच्यामध्ये family ID, first name, middle name, last name, त्यानंतर मग आपण त्यांचं आभा काढलेलं आहे की नाही हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसते. पण मोबाईल नंबर लिंक्ड आहे का नाही, त्यानंतर family ID, family contact, age, त्याच्यानंतर मेल फिमेल. तिथे आपण फिल्टर लावून आपल्या वेगवेगळ्या लिस्ट तयार करू शकतो. आभा नंबर आहे, आभा ॲड्रेस आहे. आता इथे बघा हायपरटेन्शन स्क्रीनिंगची डेट आहे. सो यावरनं आपण डेटनुसार हे ठरवू शकतो की आपलं पेशंट रिस्क्रीनिंगला आलेला आहे की नाही. हायपरटेन्शन स्क्रीनिंग डेट आहे आणि स्क्रीनिंग स्टेटस आहे. तर स्टेटसमध्ये आता पहा 2022ला याची स्क्रीनिंग झाली म्हणजे रिपीट स्क्रीनिंग पेंडिंग आहे, ते आपल्याला इथं दिसतंय. पुढे बघा डायबिटीज स्क्रीनिंग आहे, सेम दिसतंय की याच्यामध्ये स्क्रीनिंग झालेलं नसेल तर पेंडिंग दिसतं. आणि खाली बघा 2024चं स्क्रीनिंग आहे, तर त्याच्यासमोर आपल्याला कंप्लीट स्क्रीनिंग दिसते. <clears throat> तर डायबिटीज स्क्रीनिंगसुद्धा सेम आपल्याला दिसतं की स्क्रीनिंग झालेलं आहे की नाही, पेंडिंग आहे, कंप्लीट आहे, जे काही आहे ते. त्यानंतर BC screening म्हणजे breast cancer screening, CC is cervical cancer screening आणि OC oral cancer screening. तर या सर्व स्क्रीनिंग झालेल्या आहेत, नाहीत किंवा रिस्क्रीनिंगला पेशंट आहे, यापैकी आपल्याला जे काही आहे ते आपण ही यादी डाउनलोड करून त्याची जर एखादी प्रिंट जरी आपण काढली तर आपण त्यावरनं सगळ्या पेशंटचं स्क्रीनिंग हे फटाफट करू शकतो, आपल्याला ते शोधावे लागणार नाहीत. तर ट्रीटमेंट स्टेटस रिपोर्टमध्ये पण आपण पाहू शकतो की हा पेशंट पर्टिक्युलर जो कुठला पेशंट आहे, किती पेशंट आपले ऑन ट्रीटमेंट आहेत, प्लस त्यांचं ट्रीटमेंट स्टार्ट डेटसुद्धा याच्यामध्ये येते. ट्रीटमेंट स्टार्ट कोणत्या तारखेला झाली, then follow up झालेला आहे की नाही, अशा प्रकारची ही ट्रीटमेंट स्टेटस लिस्ट जी आहे ती ओपन होते. हायपर टेन्शन, डायबिटीस आणि कॅन्सर वगैरे तिन्हींची पण आपल्याला दिसेल. इथे बघा, आपल्याला पाहू शकतो आपण diabetes treatment start date, on treatment घेऊन त्याची सुरू कधी केली आहे, लास्ट फॉलोअप डेट म्हणजे हा पेशंट ट्रीटमेंटवर घेतला आहे पण फॉलोअप नाही झालेला, कंट्रोल आहे की नाही, कंट्रोल त्याची ऑन मेडिसिन तो कंट्रोलमध्ये आहे की नाही, याविषयीची सर्व लाईन लिस्ट आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करता येते. तर ज्यांचं PSC portal online आहे ते PSC पोर्टलवरनं त्या PSCमधले सगळ्या उपकेंद्राची लिस्ट ही डाउनलोड होईल. आणि जर CHO portal जर ऑनलाईन असेल तर त्यावरसुद्धा अशा प्रकारचे रिपोर्ट्स हे आपल्याला डाउनलोड करता येतात. सो फ्रेंड्स, तुमच्याकडे सुद्धा काही माहिती असेल तर नक्की शेअर करा आणि एकमेकांना मदत करा, <laughs> जेणेकरून आपले जे काही ऑनलाईन कामं आहेत ते सर्व वेळेवर पूर्ण होतील आणि इझिली पूर्ण होतील, स्मार्टली पूर्ण होतील, खूप वेळ न जाता पूर्ण होतील. Thank you.